नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची report. A I M I M नांदुरा,यांचे विद्युत अभियंता कार्यालयावर घेराव आंदोलन. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एम I am नांदुराच्या वतीने स्मरणपत्र देण्यात आला. माननीय उपविभागीय अधिकारी मरा व्ही व्ही क शाखा नांदुरा महोदय, आम्ही नांदुरा शहरातील सर्व जाती धर्माचे प्रतिष्ठित नागरिक तसेच मरा व्ही व्ही कंपनीचे ग्राहक आहोत. महावितरणच्या गुंडशाही विरोधात A I M I M पार्टीचा संतप्त आवाज. अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनावर नांदुरा शहर एम I am यांचा रोष, तीव्र आंदोलनाची चेतावणी. नांदुरा शहरातील गैबी नगर, शांतीनगर, हेलगे नगर व अन्य नांदुरा शहरातील परिसरात महावितरण विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना अथवा नागरिकांची संमती न घेता जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रकार सुरू आहे. या बेकायदेशीर व अन्यायकारक मोहिमेचा एम I am party Nandura शहर शाखेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवत आहोत. तसेच नांदुरा शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मरा व्ही व्ही कंपनीमार्फत बसवलेले स्मार्ट मीटर आहेत, ते काढून जे मीटर मागच्या वेळेस लागलेले होते तेच मीटर लावण्यात यावे. तसेच नांदुरा शहरामध्ये दररोज लाईट दहा दहा मिनिटात बंद सुरू होत आहे. यामुळे नांदुरा शहरामध्ये जनतेला खूप त्रास सहन करावा लागत आहे. हे त्रास सुद्धा लवकरात लवकर दूर करण्यात यावा. गैबीनगर इथे राहणाऱ्या मुलाचा आंबोडा ग्रामीणमध्ये शॉक लागून मृत्युमुखी जावे लागले. या घटनेला सहा महिनेही झाले नसून या मुलाला आज रोजीपर्यंतही न्याय मिळाले नसून नांदुरा शहरात याच महिन्यात दुसरी घटना घडली. या दोन्ही मुलांना न्याय देण्यात यावे व संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपणास निवेदन देऊन सुद्धा आपण बेजबाबदारपणा करत कोणतेही उत्तर दिले नसून किंवा लेखी कळविले नाही. जर मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत तर A I M I M पक्षातर्फे लोकशाही मार्गान संपूर्ण शहरस्तरीय तीव्र आंदोलन उपोषण करण्यात येईल. यामध्ये होणाऱ्या कोणत्याही अनुचित घटनेची जबाबदारी महावितरण प्रशासन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर राहील. या गुंडशाही कारवाईविरोधात A I M I M पक्षाने पुढील मागण्या स्पष्ट केल्या नाहीत. हा एक स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम त्वरित थांबवावी. दोन जबरदस्तीने लावलेले मीटर काढून पारंपरिक मीटर बसवावेत. तीन ग्राहकांची परवानगी घेणे बंधनकारक करावे. चार वाढीव वीज बिलांची चौकशी करून अन्यायकारक रकमा कमी करण्यात यावे. पाच नांदुरा शहरातील लाईट येणजाण बंद करून सुरळीत करण्यात यावी. असे पाच मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. विद्युत कंपनी नांदुरा याची दक्षता घ्यावी.
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन नांदुरा शहर की ओर से एक निवेदन दिया गया M E C B office D Y पे. इस निवेदन में ये मांग की कि हमने तेईस छः दो हज़ार पच्चीस को नांदुरा शहर एम ई सी बी ऑफिस में निवेदन दिया था कि जो नांदुरा शहर में स्मार्ट मीटर बैठाए जा रहे हैं, उन मीटरों को निकाला जाए और गैबी नगर नांदुरा शहर में जहाँ जहाँ भी रात रात बेरात किसी भी वक्त जो लाइट जा रही, उस लाइट को दुरुस्त करके सबको वहाँ पर अच्छी तरह से यहाँ पर लाइट रहना चाहिए, ये हमने मांग की थी. लेकिन इसी के साथ हम ये कहना चाहेंगे कि गैबी नगर, शांति नगर, ये जो और छोटा कुरेशी नगर, ये अल्पसंख्यक बस्ती है, यहाँ पर रात बेरात बड़े बड़े सांप निकलते हैं. वो तो हम शुक्रगुजार है डॉक्टर जायसवाल साहब के, डॉक्टर फिरदौस मैडम के, कि ये लोग रात बेरात वहाँ पर सुविधा देते हैं, किसी को सांप ने काटा है तो हाजिर होते हैं. लेकिन यहाँ पर ही लापरवाही जो है वो एम ई सी बी बरतती है. एम ई सी बी की लाइट बेवक्त किसी भी वक्त चली जाती है और गैबी नगर जो अ, नांदुरा शहर का अल्पसंख्यक बस्ती है, उस जगह पर जो स्मार्ट मीटर बैठा है, लोगों को, पब्लिक को वहाँ पर तीस तीस चालीस चालीस हजार मीटर आ मीटरों को बिल आ रहा है. अगर ये मीटर इन लोगों ने नहीं निकाले तो वो मीटरों को पूरे काट कर हम एम ई सी बी ऑफिस में लाकर जमा करेंगे और वहाँ के जो मीटर है उनको डायरेक्ट कनेक्शन चालू करके देंगे. एम ई सी बी अगर जो करना चाहे, हमको जेल में डालना चाहे, हम हर बात के लिए तैयार रहेंगे. बस, जय भीम, जय मीम.